नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वटसावित्री व्रत हा विवाहित महिलांसाठी एक पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी महिला उपवास करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. असे मानले जाते की सावित्रीने हे व्रत करून यमराजाकडून तिचा पती सत्यवान यांचे जीवन परत मिळवले होते. दोन हजार पंचवीस मध्ये हा व्रत एक विशेष योगायोगाने साजरा केला जाईल. मंडळी, वट सावित्री व्रत दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर भारतात सोमवारी सव्वीस मे रोजी अमावस्याला साजरे केला होता, तर पश्चिम भारत भारतात दहा जून या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केला जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हे व्रत पाळले जाते. मात्र उत्तर भारतात ज्येष्ठ कृष्ण अमावस्या तिथीला सव्वीस मेला हा हे व्रत पाळले गेले होते. मंडळी, वटसावित्रीचा व्रत हे पौर्णिमेला दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांना पौर्णिमा प्रारंभ होत आहे, तर पौर्णिमा समाप्ती अकरा मे रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी होत आहे. वटसावित्रीची व्रताची पूजेसाठी शुभमुहूर्त दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असेल. वटपौर्णिमा या महिला व्रत करतात आणि एकमेकांना वाण देतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वड सावित्री व्रत हे विवाहित महिलांसाठी अखंड सौभाग्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे वटवृक्षात राहतात आणि त्यांची पूजा केल्याने त्रिदेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. हा सण पती पत्नीच्या अतूट प्रेमाचे, विश्वासाचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्याशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार मद्र देशाचा राजा अश्वपती याची कन्या सावित्री हिने द्युमत्सेनचा मुलगा सत्यवान याला आपला पती म्हणून निवडले. नारद मुनींनी सावित्रीला सांगितले होते की सत्यवानाचे आयुष्य फक्त एक वर्ष उरले आहे. तरीही सावित्रीने त्याच्याशी लग्न केले. ठरवलेल्या वेळी जेव्हा यमराज सत्यवानाचा जीव घेण्यासाठी आला तेव्हा सावित्रीने वडाच्या झाडाखाली आपल्या भक्तीने आणि युक्तीने यमराजांना प्रसन्न करून घेतले. सावित्रीने यमराजाकडे शंभर पुत्राचे वरदान मागितले, ज्यासाठी सत्यवानाचे अस्तित्व आवश्यक होते. शेवटी यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले. या कथेतून वट सावित्रीची व्रताची परंपरा जन्माला आली.
महिला अतिशय श्रद्धाने आणि विश्वासाने वटसावित्री वडाच्या पू झाडाचे पूजन करतात. पूजाची पद्धत अतिशय सोपी असते आणि पवित्र असते. विवाहित महिलांना ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात, लाल किंवा पिवळे कपडे घालतात आणि सोळा शृंगार करतात, जे शुभ मानले जाते. काही लोक वडाच्या झाडाखाली सावित्री, सत्यवान आणि यमराज यांच्या मूर्ती किंवा चित्र स्थापन करतात. वडाच्या झाडाच्या मुळाशी पाणी, कच्चे दूध आणि गंगाजल अर्पण करतात. पूजेमध्ये झाडाला रोळी, तांदूळ, फुले, धूप, दीप, भिजवलेले हरभरे, गूळ, मिठाई आणि फळे अर्पण केले जातात. महिला कच्च्या दोऱ्याने झाडाला सात किंवा एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात आणि तो दोरा झाडाभोवती गुंडाळतात. या काळात वटसावित्री व्रताची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते. मै पूजेनंतर ब्राह्मणाला कपडे, फळे आणि दक्षिणा दान केले जाते. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेचा सण हा साजरी करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.